Guys, hi guys, मी Shakuntala Bangale. तर काका आल्यात बघा. खाली इथं का मी लावते आता लगेच. तर ब हे तर रोपं रोपं पण आणल्यात आणि बिया पण आणल्या त्या. आता बघूया काय काय लावायचं. हे बघा, केळ्याचं पण आज लावून टाकते. चिखल झाल्यामुळे काय होतंय, खड्डा करता येत नाही, त्यामुळे लावता येत नाही, म्हणून ते राहिलं या. आणि तर आज आम्ही आलतो, फरशावाले येणार आहेत म्हणून. त्यांनी म्हणले निघाले आम्ही, आणि आम्ही म्हणले आम्ही पण निघालो आहे. पण इथं बघितलं तर गाडी काय दिसली नाही. आणि आता फोन लावला तर काय उचलला नाही त्यांनी. आता बघूया येतात का नाही आले तर आपलं झाडांचं हे गवत काढायचं जरा, जेवढं हाताला येतं आहे तेवढं, नाहीतर मग ते केळीची झाडं पण चिखलात काय लावता येत नाही. आणि काकांना काल भेंड्या काढायला लावल्या, तर भेंड्या आहे हाय अशा थोड्या ठेवल्यात तशाच्या तशा, त्यांनी काय घेऊन आले नाहीत. हे काय भरपूर भेंड्या राहिलेल्या आहे, तर ते पण काढते. आणि दुसरी ती रोपं कशाची आणल्यात ते पण तुम्हाला दाखवते. आणि त्याला कुठं लावायचं ते जागा बघूया आता कुठं लावायचं. आणि जानकारी घेते त्या कसं लावत्यात, मातीत लावत्यात म्हणजे पाण्यात चालतंय का किंवा वाळली जागा लागते त्याला, हे बघून घेते आधी आणि मग त्याला लावते. आणि तुम्हाला दाखवते काय आणले. दोनच रोपं आणले छोटे छोटे, एवढे एवढे छोटे छोटे रोपं आहेत. तर बघूया आता, गाडीचा आवाज यायला लागलाय, बघूया आल्यात का. आले तर बरंच होईल, काम तर होईल पटकन, राहिले की राहून जाते. आणि आतली पुट्टी पण करायची आहे. आणि श्रावण महिना असल्यामुळं काय केलं आम्ही, आधी पूजा करून घेतली, कारण कसं होतंय नंतर मग राहिले की राहूनच जाते. त्यामुळं आल्यात बघा फरशीवाले आधी आत्ताच. मी म्हणलं का गाडीचा आवाज तर यायला लागलाय. <laughs> हे बघा आत्ता झाले. आता लागूया कामाला आणि तुम्हाला नंतर सांगते आणि काय काय होतंय. आणि ह्या खिडकीच्या ज्या फरशा आहेत ना त्या राहिल्या त्या, त्यामुळं त्या लावून घ्यायच्या आहेत. ह्या झा ह्या झाडांना पण अजून जागा केली नाही आम्ही. हे बघा, हे झाडं पण आहेत छान, पण ह्याला पण जागा केली नाही अजून. कसं आहे पावसामुळं काय सुचत नाही आणि घरातलं काम अधुरं राहिले ना, तर ते काम कसं आहे ते केल्याशिवाय मला दुसऱ्या कामाला मनच लागत नाही. म्हणलं आधी घराचं सगळं काम होऊ द्या मग करूया. तर आता बघूया, तुम्हाला दाखवते आणि काय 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 का नाही. फोन पण उचलला नाही.
गाडीवर होतो.
हा, मग मी समजले आता एकदम गाडीचा आवाज आला म्हणलं. आणि आल्यात बघा आता. चला आता फरशीचं कामाला लागत्याल आणि तुम्हाला पण दाखवतो कुठली फरशी राहिली. हे बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे जे फरशी आहेत ना हे चारही बाजूनं लावून घेतो, म्हणजे आतली पुट्टी होत्या. आणि पूजेचं काम कसं केलं त्यासाठी आम्ही घाईघाईनं पूजा करून घेतली. तर हे आतल्या फरशीसाठी फरशी लावून घ्यायची खिडकीला, नंतर पुट्टी लावून घ्यायची, त्यानंतर स्लायडिंग लावून घ्यायच्या. कसं होतं स्लायडिंगची स्लायडिंगची खिडकी झाली ना आधी केली ना तर मग सगळा पुट्टीचा सगळा कचरा बसतोय त्या खिडकीत. तर या गाय जेवायला, नाश्ता करायला. सकाळी धावपळीत काय मी खाल्लं नाही, चहा प्यायला आणि म्हणलं आता फरशीवाले येणार आहेत, त्यामुळे लवकर काय काय ना डब्बा भरला तसं निघालं. काकाचा घेतलाय शाबू एकाचा.
काकांना शाबू आणि मला दीदीनं खिचडी केलते, तर खिचडी घेऊन आले. तुझा पुडा पण आणला, भूक लागली तर काय इथं काय मिळत नाही, या जेवायला.
चिखल एवढा झाला आहे की तिथे गवत सुद्धा काढता येत नाही.
म्हणलं लाईट एक गेल्या बघा आणि आता फरशीवाले आले तर लाईट गेल्या, तर आता मोकळा टाइम टेन्शन देत आहे.
लाईट गेल्या.
म्हणलं आता फरशी लावायचं एवढं महिना गेला आहे त्या फरशीच्या ह्याच्यात, आणि आज म्हणलं काम होऊन जाईल म्हणून आम्ही लवकर आलो. काल पण काका आलते, वाट बघून गेले माघारी, आणि आज आम्ही दोघं संघ आलोय. म्हणलं चला फरशीच काम होऊन जाईल आजच्या आज. तर लाईटनं का घोळ केलाय, आता लाईटचं जर टेन्शन घेत बसलं ना तर लवकर टाईम जाणार नाही. म्हणलं चला गवत काढूया. गवत काढायचं म्हणलं तर हे बघा हत्तीवाणी चप्पल झाल्यात, <laughs> चालायला येत नाही आत, एवढं पाणी झालंय म्हणजे चिखल झालाय. काळी माती असल्यामुळे काय ते चालायला येत नाही. तर आता थोडं थोडं जसं येईल तसं वरच्यावर काढतो आम्ही बाहेरच्या बाहेर. चला, की असं वाट बघत बसलं ना तर टाईम लवकर जात नाही. लाईट आणि वाट बघितलं तर लाईट पण येत नाही लवकर. तर हे बघा इकडं स्वीट कॉर्न लावलं होतं. अरे बघा दोनच झाडांना तुरा आलाय, दोनच मक्याच्या झाडाला तुरा आलाय, बाकीचे सगळे कीड लागून खराब झालेलं आहे, त्याला मदत मिळत नाही. जमीन जर वाळली ना तर झाडं ज जास्त लवकर उपटतात आणि कीड लागत नाही ऊन असल्यामुळं. पाणी काय आपण लागेल तसं घालता येते, पर फक्त शे आपल्या पावसाळ्याच्या पाण्यावर भरपूर चांगलं पीक येते, फक्त जमिनीत पाणी नाही राहिलं पाहिजे. कमेंट करत जावा नक्की, आणि असंच काकूवर प्रेम करा, काकू तुमच्यावर प्रेम करेल. आणि काकू तुमच्या तुम्हाला काकू तुमच्या अडचणीतनं कसं काढायचं ते पण मी तुम्हाला सांगेल. कसं काय अडचणी आल्या तर तुम्ही मला कमेंट करत जावा, मी तुम्हाला नक्की सांगेल अडचण आली तर. की एक आई म्हणून मी तुम्हाला नक्की सांगेल, एक बहीण म्हणून मी नक्की तुम्हाला सांगेल जर काय अडचण असली कसं करायचं, कोणाला हात पसरायचं, कोण कोण दुनिया आपली नसती. ज्यावेळी आपल्याशी पैसा असतो ना तेव्हा दुनिया असते आपल्याजवळ, असं आपल्याजवळ कोणी नसतं. त्यामुळं आपण एकटं आहे तर एकटंच आपल्याला स्वतःला कसं सांभाळता येईल आणि आपल्याला कसं स्वतः कष्टावर, आपल्या जीवावर, आपल्या स्वतःच्या कष्टाच्या जीवावर आपण तरक्की करू, पुढं जाऊ, बघायचं आणि जगायचं. तर ते पुढच्या तेवढाच पट्टा आहे ना तिथंच तेवढे आपली भेंडी आणि वांग्याची रोपं चार लावल्यात. का की पाणी असल्यामुळे काय होतं, भाजीपाला पण चांगला येत नाही, खराब होऊन जातो आणि कीड लागते, म्हणून जेवढं येते तेवढं लावलं आहे. आणि नंतर तुम्हाला अजून जे काय लावेल ना मी ते तुम्हाला नक्की दाखवेल. तर फरशी कशी लावतात ते बघूया. आता कटिंग चालू आहे, लाईट गेलती ना त्यामुळं कटिंग थांबलं होतं आणि त्यांचे पेन्सिल हे पण ते विसरून आलते. मग आता जाऊन पेन्सिल काय लागते त्यांना ते घेऊन आल्यात आणि कटिंग चालू आहे. कटिंगमुळं काय होतं, आवाज येत नाही जास्त. तर आता नंतर तुम्हाला फरशा कुठल्या राहिल्या होत्या ते दाखवते तुम्हाला. काय नाही की काकूला कोणच नाही असं नाही, आई होती माझी, माझ्यासाठी सर्वस्व होती. तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी म्हणतात, तशी मी भिकारी झालेली आहे आता.
पण मी तुमच्यासाठी कायम आई राहणार आणि मी तुम्हाला सांगत राहणार का की संकटावेळी कितीही नातेवाईक जवळचा असू दे लांब पळून जातो. त्यामुळे सत्यनारायणची पूजा एका दिवसात आवरून घेतली आणि आपल्या पुढच्या कामाला त्यांना मोकळं करून दिलं. कामगार लोकांना आता फरशा घातल्या की पुट्टी लावायच्या, पुट्टी झाली की खिडक्याचं काम निघणार आहे. खिडक्या झाल्या की मग इकडं पाऊस थांबल्यानंतर इथं किचनचं काम होणार आहे. तुम्हाला दिसेलच आणि बघायला मिळणार आहे नक्की. तर चला आता गाईज, आता आपल्या खिडकीला फरशी लावायचं चालू आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही फरशी लावून झालती, साईडच्या राहिल्या होत्या, त्यामुळं आज हे बघा चारी बाजूनं फरशी लावल्यानंतर स्लायडिंगला काही हे होणार नाही, काय की गिलावा काय झाला आहे असा आत बाहेर झाला आहे, त्यामुळं ते स्लायडिंग व्यवस्थित बसली नसती, म्हणून तेवढ्यासाठी आणि डबल मिस्त्रीला बोलवून घेतले. म्हणलं एवढं चौक चारी बाजूला फरशा लावून द्या. आणि अजून बाकीचं भरपूर काम आहे. कटिंग करून घेतलं. सकाळी काय झालं, आल्या आल्या लाईट गेली, मग आणि आम्हाला टेन्शन आलं, म्हणलं आता लाईट गेली तर आता कसं काम करायचं. कधी कधी लाईट गेली ना मग लवकर येत नाही, लई टेन्शन आलं होतं. तोपर्यंत थोड्या उशिरानं लगेच एक दहा पंधरा मिनटात लाईट आली आणि काम चालू झालं. ते जरा बरं वाटायला लागलं, काय की एवढ्या लांब यायचं आणि माघारी जायचं म्हणलं नको वाटतंय. आणि त्यांना पण दुसरी कामं असतात, आपलं मिस्त्रींना दुसरीकडची कामं असतात ना, मग त्यामुळं ते आपल्यासाठी एवढ्या लांब सारखं सारखं कसं येऊन माघारी जाणार ना, त्यांचा पण पगार पडला पाहिजे व्यवस्थित. तेव्हा म्हटलं आता चला आज आल्या तर सगळं करून घेऊया, म्हणजे आजच्या साथ त्यांना आजची मजुरी देऊन व्यवस्थित. हे बघा ही पण राहिल्या आजची म मजुरी एवढं झालं की आजची आजच द्यायचं आणि मग टॉयलेट बाथरूमचं ज्या दिवशी होईल त्या दिवशी त्या दिवशी द्यायचं. तर असं क्लिअर करत राहतोय आणि काम निघालं की त्यांना बोलवतोय आणि त्यांनी पण येतात आमच्यासाठी लगेच येतात. त्या दिवशी कालच येऊन गेल्यात, पण काल मशीन त्यांची बिघडल्यामुळं सगळं राहिलं काम, म्हणून राहिले फ म्हणजे फरशा लावायच्या, नाही तर कालच सगळं झालं असतं खिडक्यांच्या फरशा लावायच्या. म्हणजे आता तुम्ही जिथंही काम करता तिथं असं असतंय का,
होय होय
हम्म.
असं थोडं बहुत तरी नुकसान या थोडं बहुत तरी
हो हो थोडंफार होतंय की.
होय होय.
कमी जास्ती होत असते ना?
होय होत असते.
आता कसा गिलावाच काम आम्हाला आपल्याला व्यवस्थित करावं लागते फरशीवाल्यांना.
ते गिलावाने
हां हां हां,
त्यांची चूक आता आम्हाला कळते.
काय
तुम्हाला दुरुस्त करायला लागत्या.
हा, मग आता आमची चूक झाली ती स्लायडिंगवाल्यांना कळणार.
हां हां, एकमेकाला एकमेकाला करत जायचं असतंय.
असं आहे ते एकमेकाचं ऍडजस्टमेंट करत राहायला.
गिलावाने काय
<laughs> हां, ते आपलं एवढं बाहेरनं पण व्यवस्थित मुजवा, आत आत जरा माल घालून.
गॅप आहे ते किती इकडे तेवढा गॅप आहे बघा जरा इकडे जरा गॅप आहे तिकडे गॅप ते हे लेवलमध्ये नाही ना त्यांचं.
हां हां हां, तेच की. हां, त्यासाठीच म्हणलं की आता ही आपला रंग बिंग लावला ना तर चांगलं दिसावं म्हणून प्लेन एकसारखं.
हम्म. हम्म. नाही ते एकसारखं करतोय प्लेन.
हां, ही प्लेन एकसारखं सिमेंट लावून घ्या म्हणजे काय.
हम्म. हम्म.
तर काही पाऊस चालू झालाय बघा, हे बघा आभाळ भरलंय सगळं, हे बघा काळं कुट्ट झालंय आभाळ. आणि आता वाजले त्या साडेतीन का चार वाजले त्या. तर बघा पाऊस चालू आहे आणि बाहेरची हॉलची खिडकी झाली, आता आतली खिडक्या चालू आहे त्या. आणि आभाळचा आवाज येत असेल तुम्हाला, हे बघा हे खरा दिवस आहे हो पावसाळ्याचा, हे खरा दिवस आहे. श्रावण आणि भाद्रपद हे दोन महिने असेच असते ते गरजून गरजून पडणारा पाऊस एकसारखा लागला, तास तास दोन दोन तास तीन तीन तास चालू राहणारा पाऊस आहे. पाऊस बघा किती यायला लागलाय. हे बघा,
ते कसं मग लगेच मटेरियल आणलं.
तर बघा फरशी लावल्यावर किती छान दिसायला लागलं है ना. हां, आणि चांगलं दिसायला लागलं फरशी लावल्यावर. ते त्यासाठी मग आम्ही तेवढ्यासाठी पाटा आणला फरशीचा एक मोठा. म्हणलं चांगलं दिसणारच नाही लावल्याशिवाय. आणि ते गिलाव पण खाली वर होता ना, मग स्लायडिंग पण चांगलं बसली नसती. पाऊस आला, पाणी पाणी अजून जरा केलं आणि गेलं. मला असं वाटलं पाऊस आता थांबणार नाही आहे, म्हणलं आता संध्याकाळी घरी जाऊ देतोय का नाही, पर थांबला. हे बघा मोठी राप आली तेव्हा तिथं पाणी नव्हतं, इथं पण पाणी पूर्ण कमी झालं होतं. हे दोन्ही साईडला बघा किती पाणी थांबलंय, भरून आलेलं दिसतंय साईडनं. इकडचं इथं थोडंसं मोकळं झालं आणि त्या साईडला तेव्हा काळं कुट्ट झाले. आता जातो आम्ही पण. फरशा झाल्या, एकच फरशी राहिली लावायची. वरच्या साईडची लावायची, ते मशीन जरा बिघडली त्यांची, त्यामुळे आता ते उद्या येणार आहे सकाळी आणि आम्ही पण येणार आहे उद्या. आणि तर आता सगळं स्वच्छ केलं, हे सगळं बघा धुवून काढलं, सिमेंटचं सगळं झालं ना. आणि अगरबत्ती आरती लावली तिथं आपल्या देवाऱ्यात अगरबत्ती आरती लावली. आणि आता आपण सगळं स्वच्छता केली बाहेरची आतली. आणि मग चला आता जातो आम्ही. गवंडी गेले झाल्या झाल्याच, मग त्यांनी गेल्यानंतरच आपल्याला स्वच्छता करायला लागते ना. असं काम अधुरं असताना मग स्वच्छ करायचं म्हटल्यावर त्यांना मग आणि अवघड वाटणार. तसं त्यापेक्षा आपलं त्यांचे काम होऊ द्यायचं आणि मग स्वच्छता करायची घराची. तर सगळी स्वच्छता झाली आता आणि आता आम्ही दोघं निघालो. पाणी पण वतून घेतलं. आता लई दिवस झालं पाणी आणलं नव्हतं. एक एवढा मोठा हे कॅन आहे ना, हे पाण्यासाठीच आणला होता, खास प्यायच्या पाण्यासाठी. चला आता म्हणलं आवरलंय, दिवाबत्ती लावली, चला आता जाऊया. आणि नको वाटतंय भिजत जायला, उगाच आजारी पडायचं. त्यापेक्षा म्हणलं थांबला तेव्हा मग त्यालाच कोडं देवाला. आपलं आपल्याला आपण काळजी करतो पर देवाला पण आपलं कोडं असतंय. तर चला आता.